प्रणाम. आज अ, जे लोक भारतीय जनता पक्ष आणि एनडीए यांच्या संदर्भात अनुकूल आहेत, ज्यांना असं वाटतं की मोदींचा विजय तर गृहीत धरलाय आपण, पण निर्विवाद नेत्रदीपक, नेत्रदीपक हा खरा शब्द, निर्विवाद पण म्हणजे बहुमत मिळालं की ते निर्विवादच असतं. नेत्रदीपक, चकित करणारा, आश्चर्यचकित करणारा, सगळ्या भारतामध्ये एक प्रकारचं उत्साहाची, आनंदाची लाट उसळेल, जिकडे तिकडे हर्षोल्लास पसरेल असं काहीतरी बातमी ऐकावी अशी ज्यांना इच्छा आहे त्यांच्यासाठी एक शुभ शकून आहे. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ ऐकलात की गुगलवर जा किंवा कुठल्याही हिंदी आणि इंग्रजी समूह, मला कळते, मी माझ्या मराठीमध्ये जे मित्र आहेत, चॅनलचे चीफ आहेत, बहुतेक मित्र आहेतच, त्यांनाही खरं म्हणजे हा व्हॉट्सॲप पाठवलाय मी की हे कव्हर करण्यासारखं आहे, तुम्ही कव्हर करा. आता या क्षणाला मी शूटिंगला बसतोय तोपर्यंत काही मराठी चॅनलवर दिसलं नाही, पण मला हिंदीत दिसतंय, युट्यूबवर दिसतंय, एन डी टी व्हीने तर त्याच्यावर स्पेशल प्रोग्राम केलाय. मराठीमध्ये पण आलाय तो. नाही, मराठीत नाही आला तो, <laughs> हिंदी इंग्रजीत आलाय. तर अं, तुम्ही काय करा माहितीये? फलोदी सट्टा बाजार, काय, फलोदी सट्टा बाजार हे गुगलला टाका किंवा या इंग्लिश हिंदी चॅनलच्या मध्ये त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे असं हे करा, तुम्हाला ऐकायला मिळेल. मी गेले कित्येक वर्ष कित्येक वर्ष या फलोदी सट्टा बाजाराबद्दल ऐकतही आलोय, वाचतही आलोय, निन्या युट्यूब पासून सगळीकडे पाहतही आलोय. मला वाटतं हजारो साईट्स असतील या फलोदी सट्टा बाजारावर, हजारो असतील, हजारो. ते पाहत आलेलो आहे. आणि माझे काही मित्र आहेत, त्यांच्याशी पण, म्हणजे ज्यांचा या सट्टा बाजाराशी काही संबंध आहे त्यातले आहेत, ते पण मला नेहमी या सट्टा बाजाराबद्दल सांगतात की हा सट्टा बाजार, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पाचशे वर्ष चालू आहे. Can you imagine? हा आधी लोकल लेवलवर होता. राजस्थानमध्ये एक शहर आहे, ते जसं जयपूर आहे, जैसलमेर आहे, अमुक आहे, तसं एक शहर आहे फिलोदी, हे फलोदी. तर अं, तिथे.
जवळजवळ आता तर म्हणतात की हजार दोन हजार सट्टा खेळणारे खेळणारे म्हणजे समोरून तो चालवणारे, सॉरी चालवणारे, त्यांचा सट्टा जगभरात आहे. त्यांचं कम्युनिकेशन नेटवर्क हे सगळ्या जगभरात आहे. जगभरातून सट्टे लागतात त्यांच्याकडे आणि त्यांचे सट्ट्याचे जे आकडे असतात ते प्रमाणित मानले जातात. जसं आपल्याकडे एकेकाळी मटका जो होता तो प्रमाणित मानला जायचा आणि एकाच व्यक्तीचा तो मानला जायचा, तसं या बाबतीत आहे की सट्टा बाजाराचा कौल काय आणि तो केवळ भारतातल्या निवडणुकांबाबतच दरवेळा दिला गेला असं नाही, विधानसभा निवडणुकांबाबत सुद्धा गेला गेला ना. आताच अलीकडे कर्नाटक आणि तेलंगणाचा सट्टा बाजारांनी जो दिलेला आकडा होता त्याच्या एक दोन तीन जागा इकडे इकडे झाल्या दोघांच्याही, पण तसं तसा आला. यापूर्वी पण चौदा आणि एकोणीस मध्ये एक दोन तीन जागा इकडे तिकडे झाल्या, पण सट्टा बाजाराचे आकडे जे होते ते ठरले. ते अमेरिकन अध्यक्षाच्या सुद्धा संदर्भामध्ये सट्टा लावतात. क्रिकेट बिकेट तर आहेच, पण आंतरराष्ट्रीय घडामोडी इव्हन हवामानाच्या बद्दल लावतात. म्हणजे त्याचं आता आज मी सगळं वाचलंय, पण ते तुम्ही वाचावं माझी इच्छा आहे. पण मला तुम्हाला ती आकडेवारी जरा शांतपणे ऐका, एवढ्या करता की तुमचा आनंद केवळ द्विगुणित नाही तर शतगुणित होईल. हे जे मोदी सारखं म्हणतायत ना की चारसो पार चारसो पार, शहा म्हणतायत की चारसो सात तरी आम्हाला हवेच आहे. मित्रांनो, हा फलोदी सट्टा बाजार जो आहे त्यांनी दोन हजार चोवीसच्या बीजेपी आणि एनडीएच्या ज्या आकडेवाऱ्या दिलेल्या आहेत त्याची टोटल मी नंतर सांगतो, कारण टोटल सांगितलं तर आधीचा जो कुतूहलाचा आणि कौतुकाचा भाग आहे तो थोडा तुम्हाला नीरस वाटेल. तुम्ही म्हणाल आम्हाला कळलं कळलं टोटल कळले, म्हणून मी टोटल नाही आता सांगत आहे. पण कुठल्या राज्यात किती जागा भारतीय जनता पक्ष आणि एनडीए आणि एनडीए ला मिळून मिळतील याच्याबद्दल फलोदी सट्टा बाजाराने जो कौल दिलेला आहे, जो तुम्ही हा माझा व्हिडिओ संपल्याबरोबर एनडीटीव्हीवर जाऊन पहा किंवा गुगलवर जाऊन पहा, कुठेही बघा, तुम्हाला फलोदी सट्टा बाजार टाकलं की आज हे दोन हजार चोवीसचे निकाल मिळणारच आहे आणि आणखीन त्या बाजाराबद्दलची प्रचंड माहिती मिळणार आहे. ती माहिती तुम्ही वेळ एवढ्या करता घालवत नाहीये की ती खूप डिटेलमध्ये पाचशे सालांचा इतिहास पण काही जणांनी दिलाय आणि किती मोठमोठ्या म्हणजे भारतीय स्वातंत्र्यापासून अनेक गोष्टींबाबत त्यांचे सट्टे खरे ठरलेले आहेत आणि त्याच्यावर अब्जावधी म्हणजे हजारो कोटी रुपयांचा सट्टा या सट्टा बाजारात खेळला जातो आणि याच्यावर अवलंबून लोकल लेव्हलवर लोक सट्टा खेळतात.
तर तुम्हाला आनंद वाटेल, तुम्ही जर एन डी ए आणि भारतीय जनता पक्षाचे समर्थक असाल तर ती आकडेवारी मी सांगतोय. विरोधक असाल तर तुमची प्रतिक्रिया मी आत्ताच सांगू शकतो की तुम्ही म्हणणार हॅ असं सट्टा बाजाराच्या ह्याच्यावर कुठे देशाच्या निवडणुकीचा कौल असतो का किंवा ठरतो का किंवा तो मान्य करायचा का? यापूर्वीचा इतिहास असं सांगतो की चौदा एकोणीस मध्ये देखील त्यांचे आकडे खरे ठरले. दोन तीन मॅक्झिमम दोन तीनचा फरक पडलाय, खरे ठरले, विधानसभेचे खरे ठरले. त्यामुळे तुम्ही विरोधक असाल तर हा व्हिडिओ ऐकू नका, कारण तुम्हाला दुःखच दुःख होणार, वाईट वाटणार आहे तुम्हाला. पण अनुकूल असाल तर जरूर ऐका. मी जसा तो हे आलेला आहे माझ्याकडे आकडेवारी त्या फलोदी सट्टा बाजाराची, ती मी तुम्हाला वाचून दाखवतोय आणि ती सर्वत्र उपलब्ध आहे, मराठीत सोडून. मराठी चॅनलवर अजून नाही आलेली, कुठे येईल. तर त्याच्या आधी आपण सांगतो याचा एक आनंद आहे ना. फलोदी सट्टा बाजाराच्या म्हणण्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी पैकी सत्याहत्तर, उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी पैकी सत्याहत्तर जागा एनडीएला मिळतील. महाराष्ट्रात महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस, म्हणजे गेल्या वेळा एवढ्याच गेल्या वेळे एवढ्याच जागा एक्केचाळीस एनडीएला मिळतील. बिहारमध्ये चाळीस पैकी अडतीस मिळतील. आंध्र प्रदेशमध्ये पंचवीस पैकी अठरा मिळतील. बंगालमध्ये बेचाळीस पैकी पंचवीस मिळतील. तामिळनाडूमध्ये एकोणचाळीस पैकी पाच मिळतील. मध्य प्रदेशमध्ये एकोणतीस पैकी अठ्ठावीस मिळतील. कर्नाटकमध्ये जिथे आता विरोधी काँग्रेसचं राज्य आहे तिथे अठ्ठावीस पैकी पंचवीस मिळतील. गुजरातमध्ये सव्वीस पैकी सव्वीस मिळतील. राजस्थानमध्ये पंचवीस पैकी तेवीस मिळतील. ओरिसात एकवीस पैकी तेरा मिळतील. केरळमध्ये त्यांचा आकडा कमी आहे, वीस पैकी दोन मिळतील. तेलंगणामध्ये सतरा पैकी आठ मिळतील. हे मी सगळं तुम्हाला फलोदी सट्टा बाजाराचे आकडे सांगतोय. असममध्ये चौदा पैकी तेरा मिळतील. झारखंडमध्ये चौदा पैकी बारा मिळतील. पंजाबमध्ये परत आकडा थोडा आपला मिळतोय आणि पंजाबमध्ये तेरा पैकी तीनच जागा एनडीएला मिळतील. छत्तीसगडमध्ये अकरा पैकी दहा जागा एनडीएला मिळतील. हरियाणात दहा पैकी आठ, दिल्लीमध्ये सात पैकी सहा, एक जाणार असं दिसतंय त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. जम्मू काश्मीरमध्ये पाच पैकी तीन, उत्तराखंडमध्ये पाच पैकी पाच, हिमाचल प्रदेशमध्ये चार पैकी तीन, अरुणाचल प्रदेशमध्ये दोन पैकी दोन, गोवा दोन पैकी दोन, त्रिपुरा दोन पैकी दोन, मणिपूर दोन पैकी दोन, मेघालय दोन पैकी दोन, अंदमान निकोबार एक पैकी एक, चंडीगड एक पैकी एक, लडाख एक पैकी एक, दादरा नगर हवेली दोन पैकी दोन, नागालँड एक पैकी एक, पॉंडेचेरी एक पैकी एक, मिझोराम एक पैकी एक, लक्षद्वीप एक पैकी शून्य. कारण लक्षद्वीप हे मुसलमानांचं बेट आहे पूर्णपणाने, तुम्हाला माहिती असेल, तिथे फक्त मुसलमानच निवडून येऊ शकतो. सिक्कीममध्ये एक पैकी एक.
एकूण जागा पाचशे त्रेचाळीस आणि बीजेपी आणि एनडीएला मिळून, तुमचं कुतूहल थोडं, कारण या एवढ्या सगळ्या आकडेवारीतून तुम्हाला टोटल लावता नाही आलेली इतकी पटपट करून. मित्रांनो, या आपल्या सट्टा बाजाराचा जो आतापर्यंतचा अनुभव आहे तो खरा ठरत आलेला आहे. त्यामुळे त्यांनी सगळी टोटल मारताना असं सांगितलं आहे की दोन किंवा तीन जागांपेक्षा जास्त फरक पडणार नाही आणि फलोदी सट्टा बाजाराचा टोटल आहे चारशे अकरा. चारशे अकरा म्हणजे चारशे सात पेक्षा देखील जागा जास्त मिळतील असं त्याने ठामपणे म्हटलंय या सट्टा बाजाराच्या प्रवक्त्याने. आनंदाची गोष्ट आहे. ही आकडेवारी सेव्ह करून ठेवा हा व्हिडिओ, नंतर निकाल लागल्यानंतर तुम्हाला याचा उपयोग होईल. पण मोदीजींचं आताच आपण अभिनंदन करून टाकूया, याचं कारण चारशे सातच्या पार आकडा गेला आहे आणि या देशामधल्या एका क्रांतीसाठी मार्ग खुला झाला आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.